सद्गुरु महाराज की बस. हे सहकार्य करा, फक्त 5च मिनटं करा. 5 मिनिटाच्या पुढचा वेळ मी घेणार नाही. अलग लक्षात माय बापू, या ठिकाणी अशा प्रकारची सुंदर गुरु महाराजांच्या कृपेनं आम्ही आलो. फार समाधान वाटलं, आनंद वाटलं. आमचे दिगंबर बापू यांनी हे कार्य या ठिकाणी हाती धरलं आणि मनोहर बापू आणि त्यांच्या गुरुच्या कृपेने म्हणा, आनंद प्रभूच्या कृपेने आणि सर्व आपल्या सहाय्याने सुंदर अशा प्रकारचं आता जवळच अशा प्रकारचं सांगतेची वेळ आलेली आहे. आणि मायबाप, आजचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी अशा प्रकारचं आपण सर्वजण गुरुभक्त आहोत. कारण गुरुभक्ताचा पार नकळे ब्रह्मदिका निशान परलोका लावेले, एवढे आपल्याला अशा प्रकारची महाराज गुरु महाराजांना संधी दिलेली आहे. कारण आपण खरंच गुरुभक्त म्हणजे ब्रह्मादिकाच्या, कारण वर्षी ताकद आहे. जया जया अर्धे आनंद मात्र शिका, धाक पडी हरिहर वंदनिका, इतराचा काय केव्हा देखा, त्या आनंदाचा धाक सर्व ब्रह्मांडी असो. अलग लक्षात नाही, एवढे आपण अधिकारी आहोत. मला सांगायचं आहे मायबाप, आहो अधिकारी, पण या ठिकाणी मायबाप महापूजा मांडलेली आहे. महापूजेवर अशा प्रकारचं महाराज महापूजा काय, महापूजेमधून आपल्याला या महापूजेच्या प्रत्येक या ठिकाणी आपल्या समोर उभं केलेलं आहे. ह्याच्यातून आपल्याला काय घ्यायचं आहे आणि काय घेतलं पाहिजे मायबाप, आलं का लक्षात नाही? याच्यातून घ्यायचं आपलं एकच आहे मायबाप. हे महापूजा चारी सृष्टीचे आहे, कर्म विकार दिव्य ब्रह्म, आणि इथंच निरालंब सृष्टी पण आलेली आहे. आलं का लक्षात नाही? आता एक चार सृष्टी आहे मायबाप, पाचवी निरालंब सृष्टी आहे ना, 41 पदावर सेवानंद ब्रह्मा, शुद्धलक्षण पदावर दत्तमालक, ज्ञान पदावर आनंद मालक आहे. आलं लक्षात नाही? तर आता याच्यातून मला एक सांगायचं आहे मायबापू, तुम्हाला वाईट वाटेल किंवा चांगलं वाटेल ते प्रभूला माहीत. आलं लक्षात? या 40चा पसारा टाकून जे अशा प्रकारचा भक्ती करत असेल, 40च्या पदाला 40च्या पसाऱ्याला खोटं म्हणून जे आमच्या दत्तमालकाला आनंद प्रभूला ओळखत असेल, तोच आमच्या खऱ्या आनंदाचा प्रभू, आनंद प्रभूचा भक्त आहे.
आलं का लक्षात नाही? आणि आम्ही कोणीकडे भटकत असत, कोणीकडे काही करीत असत महाराज, तर ते आमच्या आनंद प्रभूचा भक्त, आमच्या गुरु महाराजाचा भक्त नाही म्हणे काही घोर नाही अशा प्रकारचं. आलं का लक्षात नाही? आणि तेवढ्या करताच आपली ही महापूजा आहे. महापूजा मांडायची म्हणजे महाराज हे काय तुम्हाला सांगतो, परमार्थ नव्हे लेकराच्या गोष्टी. आलं का लक्षात? हे काय लेकराचा खेळ नाही माहिती. याच्यातून आपल्याला पूर्णपणे घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? महाराजांनी सांगितलं की बा हे जे अलीकडे ते दैवत आता हे आपल्याला आडवे येतं. जगी दैवताचा बंबाळ, त्याची भजती जन सकळ, मुख्य परमेश्वर केवळ, त्याची भजती ते थोडे. आपण थोडेच का असना महाराज, पण सोरण आहे. तुम्हाला एक उदाहरण येऊन सांगतो अशा प्रकारचं महाराज. हा महाराज सांगितलं महाराजांना, 40 40 पद एकवट, भरली मायेची पेट, परवस्तूची नाही भेट, खोल वस्तू म्हणून या. सांडा 40चा पसारा, भाव 43चा धरा, तेथे आहे गुरुज्ञान धरा, निर्गुणाचे केले भरा. त्या ठिकाणी निर्गुणाचा धरा आहे. मला थोडक्यात सांगायचं आहे बापू जास्त, कारण काय या ठिकाणी पूर्ण ज्ञानी लोक आहेत अशा प्रकारचे, पूर्ण पूर्ण परज्ञानी लोक आहेत. मायबापो सोयरे ते माझे परज्ञानी भक्त, सर्व गणगोत तेच माझे. या ठिकाणी माझे पूर्ण परज्ञानी अशा प्रकारचे मायबापा, याला काही सांगायची गरज नाही. पण काही अज्ञान जेव्हा याच्यामध्ये असतीलच नसतील असं नाही, त्यांच्याकरता मला एक गोष्ट सांगायची आहे. माय बापो, सांडा 40चा पसारा, भाव 43चा धरा, तेथे आहे गुरुज्ञान धरा, निर्गुणाचे केले भरा. आता या ठिकाणी 404 सृष्टीचं प्रतीक आहे. काय चार सृष्टीच्या पूजा करायच्या की कर्मसृष्टीची करायची की विकार सृष्टीची करायची, ब्रह्मसृष्टीची, किंवा अशा प्रकारचे महाराज याच्यातून पूजा करायची कशाची, हे आपल्याला विचार करावा लागेल बरं लक्षात. हो, महापूजा म्हणजे काही साधं किंवा अशा प्रकारचा काही लेकरुराचा खेळ नाही माई बापू. हिचं नावच आहे महापूजा. आणि ही त्रतायुगापासून चालत आलेली महाराज आपली परंपरा आहे, आपल्या आनंद मार्गाची परंपरा आहे. आपण ऐकितो कृतायुगामध्ये माईसाहेबानं बद्रिकाश्रमाला महापूजा टाकली होती म्हणतात.
आणि त्या ठिकाणी मालक बद्रिकाश्रमावर माईच्या करामध्ये चातुर्मासाला जागा मागली आणि त्या ठिकाणी माईचं तपश्चर्या पूर्ण झाली. असं आपण ऐकतो माय बाबा, ऐकतो म्हणजे काय सत्यच आहे. ऐकतो म्हणजे पाहतो सत्य आहे. शास्त्र सांगते, पुराण सांगतात, ऋषीमुनी सांगतात, महाराज साधू संत सांगतात. हे काय अशा प्रकारची काही ऐकीवच गोष्ट नाही, असू द्या. तर मायबाप चार सृष्ट्या आता आता हे चार सृष्ट्यामधून जे अशा प्रकारचं आहे मायबाप, चार सृष्टीला एका एका सृष्टीला 10-10 पदार्थ भेटते, पण शराफामध्ये सोन्याशिवाय काहीच भेटत नाही. तसं आपलं दुकान शराफाचं आहे, शराफामध्ये आहे आपलं दुकान. त्या काय म्हणलो मी, मोगडपल्ली दुकान हो आपलं, आपलं दुकान शराफाचं आहे. शराफ शराफ म्हणजे सोन्याशिवाय त्या ठिकाणी काहीच भेटू शकत नाही. म्हणून सर्वजण जागीरा, आपलं सोनं जतन करा, आपल्या जीवाचं हित करा. एवढे दोन शब्द सांगून मी तुमच्या सगळ्याच्या चरणाला माफी मागतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय सद्गुरू, जय आनंद.
महाराज की जय.